नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या महत्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेत असतो, खास करून राजकीय घडामोडी, कारण की पुढच्या दोन ते तीन महिन्यांमध्ये होऊ घातलेली आहे महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक. आणि आजच आपण पाहिलेलं होतं की याच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसाठी आपल्या कार्यकर्त्यांना बूस्ट देण्यासाठी मुंबईमध्ये रंगशारदा इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांनी आपल्या शाखा प्रमुखांची एक बैठक घेतलेली होती आणि या बैठकीमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून असं म्हटलेलं होतं की या विधानसभा निवडणुकांनंतर एकतर तू तरी राहशील किंवा मी तरी राहीन, अशा पद्धतीने uddhav thackeray यांनी फडणवीस यांना हे आव्हान दिलेलं होतं. याची आज दिवसभरात चर्चा सुद्धा सुरू आहे आणि याचं विश्लेषण सुद्धा आम्ही केलेलं आहे, तुम्ही ते व्हिडिओ पाहूच शकता. पण आता कुठेतरी विधानसभेसाठी सगळेजण तयारीला लागलेले आहेत, ही गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. आपले म्हणजे मुंबई तकच्याच तुम्ही युट्यूब चॅनलवर सकाळच्या बुलेटिनमध्ये सुद्धा अनेकदा पाहिलेलं असेलच की रात्री eknath shinde, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या सुद्धा बैठका होत आहेत, ज्याच्यामध्ये स्वाभाविकपणे विधानसभा निवडणुकांसंदर्भात चर्चा होत असणार आहे. वेगवेगळ्या योजना या घोषित केल्या जात आहेत किंवा त्या दृष्टीने मदत द्यायला सुरुवात झालेली आहे, ती सुद्धा एक प्रकारे विधानसभेची तयारी आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडी संदर्भात सुद्धा एक महत्वाची माहिती ही आमच्याकडे आलेली आहे, ती म्हणजे काही वेळापूर्वीच मुंबईमध्ये बाळासाहेब थोरात जे काँग्रेसचे विधिमंडळातले गटनेते आहेत त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांची भेट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी ही माहिती दिलेली आहे बाळासाहेब थोरात यांनी की सात ऑगस्टला मुंबईमध्ये महाविकास आघाडीची विधानसभा निवडणुकांसाठी बैठक बोलवण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच ही भेट जी आहे ती थोरात आणि उद्धव ठाकरे यांची झालेली आहे. मात्र थोरातांनी ही सुद्धा माहिती दिलेली आहे की फोनवरून काँग्रेसचे महाराष्ट्र अध्यक्ष नाना पटोले तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी सुद्धा त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर ही सात ऑगस्टची तारीख जी आहे ती निश्चित करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात बोलत असतानाच त्यांनी आणखीन एक महत्वाची माहिती दिली, ती म्हणजे की एकत्र कार्यक्रम काय काय करता येतील, काय काय हाती घेता येतील, तसंच सभा कुठे कशा पद्धतीने घेता येतील याबद्दल सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि तसंच जागांची अदलाबदल होऊ शकते का यावर सुद्धा त्यांचं मोठं भाष्य आहे, ती म्हणजे की काही ठिकाणी जागांची अदलाबदल जी आहे ती सुद्धा होऊ शकते, कारण की अर्थात शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे पहिल्यांदा एकत्रित विधानसभा निवडणुकांना सामोरं जात आहेत, त्यामुळे अनेक अशा जागा असतील जिकडे दोन्ही बाजूंचे इच्छुक असतील, अशा वेळेला जागांची अदलाबदल ही होऊ शकते याचे संकेत हे स्वतः बाळासाहेब थोरात यांनी दिलेले आहेत. या संपूर्ण संदर्भात म्हणजे या माहिती संदर्भात त्याचं विश्लेषण करण्यासाठी, त्यावर अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मुंबई तकचे संपादक sahil joshi सर. साहिल सर, महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा एका फॉर्म्युला संदर्भात आपण काही दिवसांपूर्वीच माहिती ठेवलेली होती आणि त्यावर सुद्धा आपल्याला यायचं आहे, पण आता हळूहळू विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने जागा वाटपाच्या बैठकांना आता सुरुवात होईल आणि किती दिव म्हणजे थोड्याच दिवसामध्ये कदाचित आपल्याला तो फॉर्म्युलाही समोर येताना पाहायला मिळेल. ज्या पद्धतीने आपण लोकसभेसाठी मात्र पाहिलेलं होतं की जागा अठ्ठेचाळीसच होत्या, पण त्यावेळेला सहा सहा महिन्यांआधीपासून बैठकांना सुरुवात झालेली होती. इथे आता अवघे तीन महिने पण राहिलेले नाहीयेत खरं तर निवडणुका किंवा ऍक्च्युअल मतदान होण्यासाठी, पण अजून सुद्धा जागा वाटप हे कोणाचंच निश्चित झालेलं नाहीये, पण आता कुठेतरी त्याला वेग येईल असं समजायचं का?
अनुजा, मला असं दिसतंय की महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीमधनं आपण म्हणतो एक धडा घेतलेला आहे की त्यांना असं लक्षात आलेलं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये एक्सेप्ट सांगली सोडलं आणि मुंबईतल्या एखाद दोन जागा सोडल्या तर अदरवाईज महाविकास आघाडीचं जागा वाटप हे स्मूथली झालं. त्याच्यावरनं खूप जास्त टू अँड फ्रो झालं नाही. प्रत्येकाचा एरिया ऑफ इन्फ्लुएन्स हा क्लिअर होता आणि त्याच्यामुळे त्यांची कॅम्पेन आकाराला यायला, त्यांच्या कॅम्पेनमध्ये तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्रितपणे, नेत्यांनी एकत्रितपणे त्या त्या मतदारसंघामध्ये काम करायला जास्त अडचण त्याच्यामध्ये आली नाही. पहिल्यांदाच ते लोकसभा निवडणुकीला त्यावेळेस कुठल्याही निवडणुकीला महाविकास आघाडी म्हणून एवढ्या मोठ्या स्वरूपात पहिल्यांदाच सामोरे जात होते. पोटनिवडणुका आणि विधान परिषदेच्या निवडणुका आपण सोडून देऊ, तर त्याच्यावरनं धडा घेऊन खरं तर ह्याच्याबद्दल ही पहिल्यापासून स्ट्रॅटेजी सुरू झाली होती. आणि माझी माहिती अशी आहे की या संदर्भामध्ये शरद पवारांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की कुठल्याही पद्धतीने आणि यावेळेस महायुती पूर्ण तयारीनिशी उतरेल. लोकसभेमध्ये त्यांना जो धक्का बसलाय त्याच्यानंतर महायुतीमध्ये कमीत कमी जागा वाटपावरनं कुठल्याही पद्धतीची भांडणं होणार नाही त्याचा प्रयत्न हा महायुतीच्या नेत्यांचा असणार. अर्थात जागा वाटप म्हटलं, तीन पक्ष म्हटले की वादविवाद होणार आणि ही गोष्ट स्पष्ट आहे त्याच्यामध्ये. पण सरकार म्हणून महायुती जास्त तयारीनिशी या निवडणुकीमध्ये उतरणार आणि त्याचे पडसाद आपल्याला दिसत आहेत की त्यांनी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या योजनांची घोषणा करणं असेल, मराठवाड्यासाठी स्पेसिफिक एक इंडस्ट्रीयल हब करणं किंवा उद्योगधंद्यांसाठी इन्व्हेस्टमेंटची घोषणा करणं, नवीन उद्योगधंदे तिकडे आम्ही घेऊन येणार याबद्दल त्यांनी जी घोषणा करणं असेल, आपल्या लाडकी बहीण योजनेचा पहिला हफ्ता एकोणीस तारखेला देणं असेल, या सगळ्या गोष्टींमुळे जर त्याला काउंटर करायचं असेल तर योग्य कोऑर्डिनेशन शिवाय पर्याय नाही.
हम्म.
याच पार्श्वभूमीवरती मला असं दिसतंय की सात तारखेला ही बैठक होते आणि त्याच्यामध्ये फॉर्म्युला पण इनिशियल फॉर्म्युला जो आहे टेबलवर ठेवण्याचा तो ठरलेला आहे की कुठल्या फॉर्म्युलाच्या अंतर्गत चर्चा होईल, नंबर्स आधी डिसाईड होतील आणि त्याच्यानंतर त्याला आकार उकार येईल की नक्की कशा पद्धतीने हे केलं जाईल.
हम्म.
आणि एक सूत्र जे कॉमन असेल त्याच्यामध्ये, म्हणजे अजून अनेक गोष्टींवरती चर्चा होणार त्याच्याबद्दल आपण बोलूच त्याच्याबद्दल, पण एक कॉमन सूत्र असणार आहे की निवडून येण्याची क्षमता कोणाची जास्त आहे, स्ट्राईक रेट त्याच्यामुळे तुमचा कसा वाढू शकतो या पद्धतीने आपण जागा वाटपावरती चर्चा करावी असं एक सूत्र त्याच्यामध्ये सुचवण्यात आलेलं आहे.
हम्म.
आणि त्या दृष्टीने पहिलं पाऊल आपण असं म्हणू शकतो की बाळासाहेब थोरात आणि उद्धव ठाकरेंच्या या चर्चेने सुरुवात झालेली आहे. कारण सगळ्यात जास्त इश्यू कोणामध्ये होऊ शकतो तर तो काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये होऊ शकतो.
हम्म.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिव काँग्रेस हे अनेक वर्ष निवडणुका एकत्र लढवत असल्यामुळे साधारणतः त्यांना त्यांचे त्यांचे मतदारसंघ आपापसातले माहिती आहेत.
बरोबर.
शिवसेना हा नवीन पार्टनर आहे त्या पद्धतीने जर आपण बघितलं तर, आणि विधानसभेमध्ये अशी अनेक ठिकाणं असतील की ज्या ठिकाणी काँग्रेसला पण ती जागा हवी असेल, खास करून मुंबईमध्ये, मुंबई एम एम आर रिजनमध्ये, कोकणामध्ये, की जिथे शिवसेना वर्सेस काँग्रेस अशा पद्धतीचा संघर्ष त्या ठिकाणी होऊ शकतो, मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीचा संघर्ष होऊ शकतो.
हम्म.
आणि म्हणून याची सुरुवात लवकरात लवकर करावी या दृष्टीने हा प्रयत्न करताना आपल्याला बघायला मिळतोय. अनुजा.
हम्म. मला खरं तर थोरातांच्या थोरात यांनी आता जी माहिती दिलेली आहे की जागांची अदलाबदल आणि एकत्र कार्यक्रम हे फार महत्वाचं ठरतं, त्याच्यावर सुद्धा मला यायचं आहे. पण तत्पूर्वी ज्याचा उल्लेख तुम्ही केलात आणि ज्याची चर्चा आज खरं तर सोशल मीडियावर सुद्धा पाहायला मिळाली, आणि आजकाल जसं नेतेच म्हणतायत की पब्लिक मेमरी ही खूप शॉर्ट होत चाललेली आहे, चोवीस तासांच्या वर सुद्धा ती टिकत नाहीये. त्यामुळे मला जी माहिती आपण स्वतःहून मुंबई तकने आठ दिवसांपूर्वी आपल्या प्रेक्षकांसमोर ठेवलेली होती, स्वतः साहिल सर तुम्ही ती ठेवलेली होती, ती माहिती आपण माझ्या मते आता जागा वाटपाचा विषय निघालेलाच आहे, त्यामुळे पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर ठेवणं गरजेचं आहे. आणि ती माहिती अशी आहे ती म्हणजे की मविआच्या जागा वाटपासंदर्भात स्वतः शरद पवार यांनीच एक प्रस्ताव ठेवल्याची माहिती मुंबई तककडे आहे, ज्याचा प्रस्ताव जर आपण पाहिला तर शिवसेना ठाकरे गटाकडे शंभर जागा, काँग्रेसकडे शंभर जागा, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला ऐंशी जागा असा प्रस्ताव जागांचा हा शरद पवार यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर ठेवल्याचं प्राथमिक माहिती आहे. सो आपण रिव्हिजिट करणं गरजेचं आहे की याच्या मागचे थॉट्स नेमके काय आहेत. दोनशे ऐंशी जागांचा हा फॉर्म्युला सध्या पाहायला मिळतोय, उर्वरित आठ जागा ते आपल्या मित्रपक्षांना देतील. सो याच्या मागचा थॉट हा नेमका काय आहे आणि पुन्हा एकदा याच्यातनं स्वाभाविकपणे दिसतंय की शरद पवार यांची राष्ट्रवादी थोड्याफार प्रमाणात ऍडजस्टमेंट करायला तयार आहे, जी त्यांनी लोकसभेला सुद्धा केलेली होती आणि त्याच्यात त्यांनी उत्तम स्ट्राईक रेट दाखवला, तीच गोष्ट ते विधानसभेला सुद्धा करताना पाहायला मिळत आहेत. आणि काँग्रेस आणि ठाकरे गटाला समसमान जागांचा प्रस्ताव हा शरद पवारांचा दिसतोय, याच्या मागे काय विचार आहे?
अनुजा, हा जेव्हा प्रस्ताव देण्यात आला तेव्हा तोपर्यंत महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्प आलेला होता. त्या अर्थसंकल्पामध्ये फ्लॅगशिप योजना त्याच्या घोषणा झालेल्या होत्या. साधारण अंदाज महाविकास आघाडीच्या नेत्यांना आलेला होता की त्या योजनांचा वापर आणि बऱ्याच ठिकाणी, म्हणजे मी असं म्हणत नाही की शंभर टक्के यश, पण बऱ्याच ठिकाणी या योजनांचा फरक हा काही प्रमाणात का होईना मतदानावरती पडतो. आणि खास करून आपण लोकसभेत बघितलं तर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या मतांच्या टक्केवारीमध्ये फारसा फरक नाहीये. अशा परिस्थितीमध्ये shift of two three percent vote जरी झालं तरी सुद्धा त्याचा मेजर फरक पडू शकतो. तर त्याला काउंटर करायचं असेल तर एक तर तुम्हाला कॉमन मिनिमम प्रोग्राम आणावा लागेल, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपण बोलू त्याच्यामध्ये. पण आता सीट शेअरिंग हा सुद्धा त्याच्यातला एक महत्वाचा भाग असतो.
हम्म.
याचं कारण असं आहे की एकदा तुमच्या समोर क्लॅरिटी आली की तुम्हाला कशा पद्धतीने लढायचं आहे, कुठल्या भागामध्ये लढायचं आहे, की त्याच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पक्षाचे रिसोर्सेस हे कॉन्सन्ट्रेट करू शकता.
हम्म.
तिन्ही पक्षांचा सगळ्यात मेजर प्रॉब्लेम असा आहे, या तिन्ही म्हणजे काँग्रेसचा काही प्रमाणात आता कमी असावा असं आपण म्हणूया, पण ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षांचा सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम असा आहे की ते पक्ष तुलनेने नवीन आहेत. नवीन अशा करता म्हणतोय की त्यांना आत्ताच काही दिवसांपूर्वी अधिकृतरित्या राज्यस्तरीय पक्ष, क्षेत्रीय पार्टी म्हणून मान्यता मिळालेली आहे, रिजनल पार्टी म्हणून मान्यता मिळाली.
नाही, रेकग्नाइज्ड पक्ष म्हणून मान्यता मिळालेली आहे.
त्याचबरोबर रेकग्नाइज पक्ष म्हणून मान्यता मिळाली, एक्झॅक्टली रेकग्नाइज पक्ष म्हणून त्यांना मान्यता मिळाली आहे. त्याच्यामुळे ते फंड गोळा करू शकतात, त्या पद्धतीने ते खर्च करू शकतात, पण फंड्सची कमतरता त्यांना असेल. अशा परिस्थितीमध्ये भरमसाठ जागा लढवून त्याच्या बाबतीमध्ये त्यांना त्या पद्धतीचं यश मिळू शकणार नाही. जेव्हा महायुतीचा एक म्हणजे तिन्ही पक्ष हे गब्बर आहेत, त्यांची स्वतःची अशी एक आमदारांच्या स्वरूपात असेल किंवा याच्यामध्ये त्यांच्याकडे ती एक्झिस्टिंग ताकद, एस्टॅब्लिश पॉवर त्यांच्याकडे ऑलरेडी आहे आणि त्याचबरोबर या नवीन योजनांचं पाठबळ सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये मिळणार आहे.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये जर प्रत्येक पक्षाने त्यांच्या त्यांच्या कोर एरियामध्ये, त्यांच्या त्यांच्या इन्फ्लुअन्स असलेल्या एरियामध्ये जर कॉन्सन्ट्रेट केलं तर त्या कॉन्सन्ट्रेटेड एफर्टचा फायदा हा त्या पक्षांना होऊ शकतो. आणि म्हणून जर तू म्हणा मगाशी म्हणालीस त्या पद्धतीने की शरद पवारांनी पुन्हा एकदा एक्झॅक्टली त्यांना झेपतील तशा पद्धतीच्या जागांवरती दावा ठेवलेला आहे, ऐंशी जागांवरती फक्त दावा ठेवलेला आहे. त्यांनाही माहिती आहे की थोडंसं वर खाली होणार.
हम्म.
लोकसभेला उद्धव ठाकरेंनी एकवीस जागा घेतल्या, त्याच्या मागची गणितं वेगळी होती. त्यांना असं वाट त्यांना पक्ष एस्टॅब्लिश करायचा होता, तू म्हणालीस तशी रिजनल पक्ष म्हणून त्यांना मान्यता जी मिळाली, मान्यता प्राप्त जो पक्ष झाला त्यासाठी जे vote
Not regional, recognised पक्ष.
रेकग्नाइज पार्टी म्हणून त्यांना जी मान्यता हवी होती त्या पद्धतीची मान्यता मिळण्यासाठी सहा टक्के मतदान कमीत कमी असणं विधानसभेत आवश्यक असतं. या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये होता, पक्षाचं चिन्ह त्यांना पोचवायचं होतं वगैरे वगैरे शंभर गोष्टी होत्या. आता विधानसभेच्या वेळेस त्या पद्धतीचं राजकारण करण्यापेक्षा त्यांच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायचा प्रयत्न करण्यात आलाय की तुमचा स्ट्राईक रेट चांगला असेल तर त्याचा जास्त तुम्हाला फायदा होऊ शकतो. जो काही प्रमाण महायुतीमध्ये शिंदेचा चांगला निघाला आणि महाविकास आघाडीमध्ये तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा स्ट्राईक रेट त्या चांगला निघाला. काँग्रेसला सुद्धा मोठ्या प्रमाणात यश मिळालं, पण तरी सुद्धा स्ट्राईक रेटच्या बाबतीत बघितलं तर दहा जागा लढवून आठ जागा तिकडे शरद पवार जिंकले, याउलट एकवीस जागा लढवून नऊ जागा फक्त उद्धव ठाकरे जिंकले. त्या पद्धतीने जर आपण बघितलं, म्हणून आजच्या भाषणामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे त्याचा आपण दुपारी आपण जेव्हा चर्चा केली त्याच्यामध्ये या गोष्टींचा उल्लेख त्याच्यामध्ये झाला की कशा पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी आपल्याला कसं एकत्र लढायचं आहे, आपल्या आपल्याबरोबर मुस्लिम आणि ख्रिश्चन समुदायाची मतं कशी आहेत, अदानीच्या मुद्द्यावरती त्यांनी ज्या पद्धतीने काँग्रेस ऑलमोस्ट काँग्रेसची लाईनच त्यांनी त्या पद्धतीने स्ट्रॉंगली लोकांसमोर ठेवायचा प्रयत्न केला.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं, थेट भारतीय जनता पार्टीच आपला कसा नंबर एकचा शत्रू आहे, कारण आतापर्यंत लोकसभा निवडणुकीपर्यंत उद्धव ठाकरेंचं टार्गेट हे eknath shinde असायचे, उद्धव ठाकरेंचं टार्गेट हे एकनाथ शिंदेची शिवसेना असायची, त्यांचे नेते, त्यांचे आमदार हे जास्त टार्गेट होते. आता मात्र त्यांचा फोकस हा पूर्णपणे त्यांनी भाजपवर आणलेला आहे. हे एवढ्याच करता केलं जात आहे की जेणेकरून कॉन्सन्ट्रेटेड एफर्ट जातील आणि त्याचा फायदा कुठेतरी महाविकास आघाडीला होऊ शकेल, या या दृष्टीने हे प्रयत्न सुरू झालेत. आणि म्हणून लवकरात लवकर सीट शेअरिंग संपवणं, त्यानुसार कामाला लागणं आणि त्याच्यानुसार कॉन्सन्ट्रेटेड एफर्टने गोष्टी करणं हा एकमेव उपाय या गोष्टींना काउंटर म्हणून ते करू शकतात, याची जाणीव कुठेतरी उद्धव ठाकरेंना त्याची त्याची त्याच्यामध्ये दिसते आणि त्याचबरोबर तिन्ही पक्षांना ही तशी त्याच्यामध्ये दिसते. अनुजा,
हम्म. आता मला ज्या मुद्द्यावर यायचं ते म्हणजे एकत्र कार्यक्रम आणि सभांसंदर्भात सुद्धा आजच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे आणि ती यासाठी महत्वाची कारण की मुळात महाराष्ट्र सरकारचं सुद्धा बजेट येऊन गेलेलं आहे, केंद्र सरकारचं बजेट येऊन गेलेलं आहे आणि अर्थात की म्हणजे त्याच्यामध्ये केंद्र सरकारचं जे आता बजेट आलेलं आहे त्याच्यानुसार असं सांगितलं जातं की महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच देण्यात आलेलं नाही.
हम्म. हम्म.
ही गोष्ट खरी आहे की ज्या पद्धतीने त्या बजेटमध्ये बिहार आणि आंध्र प्रदेश यांच्या वाट्याला एक पर्टिक्युलर शेअर गेलेला आहे, तसा नावानिशी शेअर हा महाराष्ट्राच्या वाट्याला आला नाही. मात्र केंद्र सरकारकडनं हे सांगण्यात आलेलंच आहे की महाराष्ट्राला सुद्धा निधी हा मिळणार आहे, त्याच्यासाठी वेगवेगळ्या त्याच्यामध्ये योजना आहेत, वेगवेगळ्या गोष्टींची अंमलबजावणी महाराष्ट्रात सुद्धा होणार आहे.
हम्म.
सो तो मुद्दा जरी आपण बाजूला ठेवला आणि पर्टिक्युलरली जरी आता महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तरी खूप वेगवेगळ्या योजना या महाराष्ट्र सरकारकडनं आता आयोजित करण्यात आलेल्या आहेत, म्हणजे योजना तयार करण्यात आलेल्या आहेत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन सुद्धा आता सुरुवात होणार आहे.
हम्म. हम्म.
जसं राखी पौर्णिमेलाच लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे हप्ते जे आहेत, म्हणजे हप्ते नाही मिळणार, तीन हजार रुपये एक्झॅक्टली तो तो ती ती जी रक्कम आहे ती लाडक्या बहिणींना सरकार देणार आहे हे त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म. तीन हजार रुपये. हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामुळे ही गोष्ट महत्वाची ठरते की एक योजना जाहीर झालेली आहे आणि त्याचा फायदा हा थेट लोकांना इलेक्शनच्या अगदी आधी पोहोचणार सुद्धा आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला कल्पना आहे की स्वतः अजित पवार असतील, ते वेगवेगळ्या ठिकाणी ऑलरेडी दौरे करायला त्यांनी सुरुवात झालेली आहे. त्या लाडक्या बहिणींसोबत त्यांचे संवाद सुद्धा सुरू आहे, जेणेकरून लोकांच्याही मनात काही शंका कुशंका असतील तर त्या सुद्धा त्याचं सुद्धा निरसन होणं गरजेचं आहे.
हम्म.
सो सरकारच्या लेवलवर वेगवेगळ्या गोष्टी सुरू आहेत. इकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री eknath shinde असतील, ते सुद्धा ऑन फील्ड आहेत. या सगळ्यामध्ये कुठेतरी महाविकास आघाडी ही आता मागे पडतीये का? त्यात म्हणजे कम्पॅरेटिव्हली आपण बघायचं झालं तर शरद पवार सुद्धा नक्की दौरे करतायत, पण काँग्रेसच्या बैठका सुरू आहेत. uddhav thackeray आज कुठे पहिल्यांदा त्यांनी एक सभा घेतलेली आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता महाविकास आघाडीने सुद्धा आता लवकर जमिनीवर उतरण्याची गरज आहे, ही त्याच्यातनं गोष्ट जाणवतीये का?
अनुजा, तीन स्तरावरती या गोष्टी पुढे जातील असं महाविकास आघाडीमध्ये ठरते. सगळ्यात आधी त्यांच्या इंटरनल पार्टीज म्हणजे प्रत्येक पक्षाची स्वतःची अशी एक कॅम्पेन सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये त्यातली
हम्म.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांची नऊ तारखेपासून नऊ ऑगस्ट पासून त्यांची कॅम्पेनचा प्लॅनिंग त्याच्यामध्ये आहे. जयंत पाटील, सुप्रिया सुळे हे बऱ्याच ठिकाणी त्याच्यामध्ये फिरणार आहेत. काँग्रेस पक्षाने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आणि वेगवेगळ्या विभागामध्ये दहा तारखेपासून त्यांचे त्यांचे महत्वाचे नेते हे त्या त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या, ब्लॉक अध्यक्षांच्या बैठका सुरू करणार आहेत. उद्धव ठाकरेंनी आजपासून मुंबईमधल्या शाखा प्रमुखांच्या बैठकांना सुरुवात त्याच्यामध्ये केलेली आहे, कारण त्यांचा जोर मुंबईमध्ये खास करून असणार, त्यामुळे त्यांची बैठक मुंबईपासून झालेली आहे. दुसऱ्या स्तरामध्ये कुठेतरी ह्यांना काउंटर द्यावा लागेल. म्हणजे आज सुद्धा आपण प्रवीण दरेकर यांच्या चावडीमध्ये हाच प्रश्न विचारला जात होता की लाडकी बहीण योजनेचं हे काय, म्हणजे आता गंमत अशी आहे की काँग्रेसचं सुद्धा जे न्यायपत्र जो मॅनिफेस्टो आलेला होता लोकसभा निवडणुकीच्या वेळेस, त्याच्यामध्ये सुद्धा अन्नलक्ष्मी योजना त्यांनी, महालक्ष्मी योजना त्यांनी डिक्लेअर केली होती, ज्याच्यानुसार वर्षाला गरीब परिवाराला एक लाख रुपयाची घोषणा त्यांनी केलेली होती. त्यामुळे महाविकास आघाडीला माहिती आहे की त्यांना सुद्धा अशाच पद्धतीची कुठली तरी घोषणा करावी लागेल, सुधारित पद्धतीची घोषणा करावी लागेल किंवा जी रक्कम दिली जाते त्याच्यापेक्षा जास्त रक्कमेची घोषणा कुठेतरी त्यांना त्याच्यामध्ये करावी लागणार आहे. यासाठी एक कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवण्याचा प्रयत्न सुद्धा महाविकास आघाडीकडनं असणार आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये ऑलरेडी काँग्रेसचा मॅनिफेस्टो जो ऑलरेडी लोकसभेमध्ये होता, उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्या संदर्भात काही मिटिंग्स केलेल्या आहेत, त्यांच्याकडनं काही पॉईंट्स त्यांनी घ्यायला सुरुवात केलेली आहे. शरद पवारांचं त्या बाबतीमध्ये काही म्हणणं, कारण त्यातल्या काही गोष्टींबद्दल मतभेद आहेत आणि त्या दृष्टीने एक दहा कलमी कार्यक्रम हा महाविकास आघाडीकडनं तयार केला जाऊ शकतो आणि त्या संदर्भातली प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये जॉईंट रॅलीज या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये घ्यायला सुरुवात करायची अशा पद्धतीची एक साधारण स्ट्रॅटेजी त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि त्या रॅली सुरू होण्याच्या पूर्वी कमीत कमी महाविकास आघाडीचं जे सीट डिस्ट्रीब्युशन आहे त्याला एक आकार देणं याचा प्रयत्न सुद्धा या नेत्यांकडनं केला जाणार आहे. त्याच्यामुळे त्याची सुरुवात जी आहे ती आपण म्हणू शकतो की सात ऑगस्ट पासून जी पहिली बैठक होईल त्याच्यात त्याची सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळेल. अनुषा.
खूप खूप धन्यवाद साहिल सर, तुम्ही आता महाविकास आघाडीच्या बैठकीसंदर्भात ही सविस्तर माहिती आपल्या प्रेक्षकांना दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नवीन माहितीसाठी सुद्धा तुमच्यासोबत पुन्हा एकदा जोडले जाऊ, तुर्तास धन्यवाद. तर महाविकास आघाडीची आता सात ऑगस्टला ही एक महत्वाची बैठक होणार आहे, ज्याच्याबद्दल आधीच बाळासाहेब थोरात आणि उद्धव ठाकरे यांची फोनवरून चर्चा, यांची प्रत्यक्ष भेटीवरनं चर्चा झालेली आहे आणि नाना पटोले आणि जयंत पाटील यांच्यासोबत फोनवरून चर्चा झालेली आहे. सात ऑगस्टला हे सगळे नेते एकत्रित बसतील आणि मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं संजय राऊत आणि आणखीन एक नेते असतील, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाकडनं जयंत पाटील असतील आणि आणखीन एक नेते असतील, अनिल देशमुख असल्या असतील असं म्हटलं जातंय. तसंच काँग्रेसकडनं या बैठकीला नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात असतील. या सगळ्यांची मिळून ही सात ऑगस्टला बैठक होणार आहे. जागा वाटपासंदर्भात अर्थात ती एक प्राथमिक चर्चा असणार आहे. शरद पवार यांनी समोर ठेवलेल्या फॉर्म्युल्यावर ते काय बोलतात, काय ठरवतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. सो ही आपली आजची दिवसभरातली एक आणखी महत्वाची माहिती होती. मात्र जाता जाता हे सुद्धा विसरून चालणार नाही की आज मुंबईमध्ये रंगशारदा इथे uddhav thackeray यांच्या यांनी स्वतः आपले जे शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत त्यांचा मेळावा घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये कसं आपल्याला सामोरं जायचं आहे याबद्दल त्यांनी आपल्या शिवसैनिकांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याच वेळेला त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल विधान जे वक्तव्य केलेलं आहे ते जास्त चर्चेत राहिलेलं होतं. सो त्या वक्तव्यासंदर्भात सुद्धा विश्लेषण करणारं एक लाईव्ह हे मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर आहे, तेही तुम्ही पाहू शकता. त्याच सोबत पूजा खेडकर यांच्यावर आज युपीएससीने सगळ्यात मोठी कारवाई केलेली आहे. त्यांचं जे पद होतं म्हणजे आता त्यांना त्या खरं तर कॅन्डिडेचर त्यांचं जे होतं ते सुद्धा रद्द करण्यात आलेलं आहे आणि तसंच इथून पुढे कुठलीही युपीएससीच्या ती परीक्षा देऊ शकणार नाहीयेत, ही सुद्धा एक मोठी कारवाई त्यांच्यावर झालेली आहे. याबद्दल सुद्धा एक सविस्तर लाईव्ह झालेलं आहे, तेही तुम्ही मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. तसंच Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला या सगळ्या घडामोडींसंदर्भातले सविस्तर अपडेट जे आहेत ते सविस्तररित्या वाचता येणार आहे. दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा मुंबई तक.